धुराच्या गर्तेत अडकलेलं आजनी गाव, श्वास घ्यायलाही त्रास होतोय आणि प्रशासन मात्र गप्प. कामठी तालुक्यातील आजनी मार्गावर नगर परिषद कामठीने उभारलेलं अवैध डम्पिंग यार्ड पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या संतापाचं कारण ठरत आहे. 1.5-2 महिन्यापूर्वी मोठ्या आंदोलनानंतर नगर परिषदेकडून अनेक आश्वासन देण्यात आली होती. आम्ही भिंत बांधू, आगीवर नियंत्रण ठेवू, मृत पशु आणि जैविक कचरा टाकला जाणार नाही, असे अनेक आश्वासनं देण्यात आली होती. पण आज प्रत्यक्ष काय दिसतंय? मृत पशु, दवाखान्याचा जैविक कचरा रस्त्यावर पडलेला, डम्पिंग यार्डमध्ये लागणाऱ्या आगीमुळे संपूर्ण परिसरात धुराची दाट चादर पसरलेली आहे. रामगड, आजनी, छावणी आणि 2 ते 3 किलोमीटरपर्यंत हा विषारी धूर पसरतोय. लहान मूल, विद्यार्थी, वृद्ध सगळ्यांचाच आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. रस्त्यावर इतका दाट धूर असतो की समोरचं वाहनही दिसेनासं होतं. अपघाताचा धोका वाढलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. या सगळ्या त्रासाला कंटाळून आज बुधवार 17 डिसेंबर रोजी आजनी गावातील संतप्त ग्रामस्थ धोबी नाला परिसरातील डम्पिंग यार्डजवळ ठिय्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले. आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली आणि अखेर कामठी पोलिसांना मध्यस्थी करून नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. तर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी नव्या लाख जागेचा शोध सुरू असल्याचा, कचरा जाळला जाणार नाही आणि चौकीदार नेमण्यात येईल अशी आश्वासन दिली. मात्र ग्रामस्थांचा इशारा स्पष्ट आहे, लवकरात लवकर ठोस निर्णय घेतला नाही तर पुढील आंदोलन अति तीव्र असेल आणि नागरिक कायदा हातात घेतील. प्रश्न एकच आहे, नगर परिषद कधी जागी होणार की नागरिकांचा श्वास पूर्णपणे कोंडल्यावरच कार्यवाही होणार? हा आहे जनतेचा आवाज.
जळू झालं, तुम्ही गेट लावा, गाड्याची एंट्री करा.
अरे मुक्काम.
हो.
लेखी द्या, आम्ही आमच्या ग्रामपंचायतीला
आणि हे आतापासून नाही ना, 2007 पासून कटिंग आहे. 2007 पासून नगर परिषद. भैया, रिसिप्ट कॉपी आहे.
नाही देऊन राहिले, तोंडानं बोलते.
मागेही तोंडाने बोलले.
Public to PM News 24 साठी ग्राउंडवरून थेट रिपोर्ट.